या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042.
पुस्तकामध्ये वस्तुस्थिती लोकांसमोर मांडलेली आहे. याबद्दल अधिक जे आहे ते तुम्ही स्वतः भुजबळ साहेबांनाच विचारू शकता.
मी सांगितलं ना तुम्हाला, मी पुस्तक ते वाचणार आहे, माझ्या वकिलांना सुद्धा ते देणार आहे. काय आणि काय नको नको त्या गोष्टी माझ्या तोंडात ज्या टाकलेल्या आहेत. आणि मी तर तुम्हाला स्वतःच सांगितलेलं आहे आता की माझी केस उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात असतानाच सुटलेली आहे. काय हे पण सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आता ठीक आहे, निवडणुकीच्या याच्यामध्ये धामधुमीमध्ये जे आहे काय हेतू आहे या सगळ्या गोष्टी अशा रीतीने जे आहे प्रकाशित करण्याचा याचा मला काही कल्पना नाही, पण याच्यावर आम्ही लक्ष ठेवून आहोत. आणि निवडणुकीनंतर जे आहे आमच्या वकिलांकडून जे जे काही मला काय करता येईल त्याबद्दल मी निश्चितपणे कारवाई करणार आहे.
त्याच्या या पुस्तकामध्ये आणखीन एक असं म्हटलंय, ओबीसी असल्यामुळेच माझ्यावर कारवाई झालेली आहे.
अरे ओबीसी काय, आता ओबीसीचा काय प्रश्न येतो काय? अनेक नॉन ओबीसी जे आहेत त्यांच्यावर सुद्धा जे आहे कारवाई झालेली आहे, तर काय ओबीसीचा काय प्रश्न? काही आपलं तुम्ही सांगणार.
सर, हिंदी में आपके फर्स्ट रिएक्शन क्या है जो खबरें चल रही है,
सर, एक मराठी होऊ दे ना.
हाँ,
जो खबरें चल रही है, जो किताब के बारे में कहा है?
देखिए, मैं उस सब का और फिलहाल जो है अभी इलेक्शन का माहौल शुरू है, फोकस चेंज करने की कोशिश शायद अगर होती होगी तो वो मैं समझता हूँ कि वो गलत है. हमारा फोकस आजकल जो है हमारे इलेक्शन के ऊपर है और ये कब क्या बातें हुई, कैसी बातें हुई, नहीं क्या है और क्या किताब है वो मुझे अभी तक नहीं मिला है. वो मिलने के बाद हमारे जो वकील है वो उसके ऊपर जो विचार विमर्श करेंगे और जो भी कार्रवाई करनी है उसका कदम हम ज़रूर उठाएंगे.
साहेब, ह्या सगळ्या पुस्तकावर आणि ह्या लेखावर कायदेशीर भूमिका घेण्याचा निर्णय
मला वाटतं मी बोललो त्याच्यावर, हे पुस्तक घेऊन आमच्या वकिलांना आम्ही ते देऊन त्याच्यानंतर अर्थात हे सगळं जे आहे
त्यांनी जे पुस्तक काढ.
नंतर.
हे आता परत याच्यावर चर्चा करायची म्हणजे फक्त 7-8 दिवस राहिले इलेक्शनला.